श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचण आहे. कुणाचा विवाह होत नाही, कोणाच्या घरात पैसा टिकत नाही, पती पत्नीमध्ये सतत वाद का भांडण तंटा हे चालू असतं आणि नोकरी असेल किंवा कोर्ट कचेरी असेल किंवा आपल्या घरात विद्यार्थी दशेतील जे मुलं आहेत त्यांच्या आपल्या विद्यार्थी दशेतील अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कर्जापासून मुक्ती हवी असेल तर गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय सलग तुम्हाला पठण करायचा आहे. तो कसा करायचा, किती वेळा करायचा, कोणत्या दिवशी करायचा त्याबद्दलची माहिती मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वप्रथम गुरुचरित्र ग्रंथामधील अठरावा अध्याय याचा काय सारांश आहे हे तुम्हाला आधी सांगते. या अठराव्या अध्यायात श्री नृ नृसिंह सरस्वती महाराज यांच्या कृपा, करुणा आणि संरक्षणाची सुंदर कथा यामध्ये वर्णिली आहे. या अध्यायात एक भक्त महामारी, दुःख आणि संकट यात अडकलेला असतो. तो अत्यंत दुःखी अवस्थेत गुरूंच्या दर्शनासाठी येतो. त्या भक्ताची अवस्था पाहून श्री गुरूंना खूप करुणा येते आणि ते त्या भक्ताला आश्वासन देतात की भिवू नको, माझ्या आश्रयाला आलेल्या भक्तांचे सर्व संकट मी दूर करतो. गुरु त्याला सांगतात की संकट, पाप किंवा अडथळे कितीही मोठे असले तरी गुरुचरणी शरण गेल्यावर ते नष्ट होतात. त्यांच्या कृपेमुळे त्या भक्ताचे दुःख नाहीसे होते, पापांचे क्षालन होते, संकटाचे निवारण होते, मनाला शांती मिळते. यातून एक महत्त्वाचा संदेश आपल्याला या अठराव्या अध्यायामधून दिला गेलेला आहे. जो गुरुचरणी विश्वासाने नित्य शरण येतो त्याला जीवनातील अडचणी, दुःख, भीती, आर्थिक संकट हळूहळू दूर होतात. या अध्यायात गुरूंचे संरक्षण रूप वर्णिला आहे. गुरुभक्तावर येणारे अदृश्य संकट आपल्या कृपेने परतवून लावतात, त्यांच्या पाठीशी कायम उभे राहतात. या अध्यायातील मुख्य शिकवण जर म्हटलं तर संकटातही गुरूंचा धीर धरावा आणि श्रद्धा, नामस्मरणाने पाप आणि अडथळे नक्की नष्ट होतात. गुरूंची कृपा जीवनाला नक्की नवी दिशा देत असते. आपल्या सर्वांना पापांचे, संकटाचे आणि कष्टांचे निवारण जर क कसे होते तर या अध्यायाचं खूप असं महत्त्व आहे. घरातील अडचणी, वाद, अशांती आणि रोग दूर होण्यास मदत होत असल्याचा विश्वास आपल्याला ह्या अध्यायाच्या पठणाने येतो. कर्ज असेल, आर्थिक ताण यापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील हा अध्याय विशेष असा फलदायी मानला जातो. मनातील भीती, सुरक्षितता किंवा असुरक्षितपणा आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात शांती, स्थैर्य आणि गुरुकृपा वाढते. हा अध्याय श्रद्धेने शांत मनाने वाचल्यास घरातील नकारात्मकता कमी होऊन गुरुकृपा होते. घरावर झालेले जर कर्ज असेल तर ते कसे दूर करता येईल, कर्ज कमी करण्यासाठी प्रयत्न आणि अध्यात्म दोन्ही आवश्यक असतं. खा आणि जेव्हा आपण गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचतो ना, तर तो रोज सकाळी किंवा सायंकाळी आपण वाचायचा आहे. शक्यतो तो सकाळीच वाचावा. अकरा किंवा एकवीस दिवस सातत्य ठेवा. हे मनातील भय असेल, असहाय्यता असेल कमी करून निर्णयक्षमता वाढवणारा असा हा गुरुचरित्राचा अठरावा अध्याय आहे. तर आपल्याला गुरुदत्त महाराजांची सेवा कशी करायची ते सांगते. पिवळा फुलांचा हार अर्पण करा. हरिनाम दत्त जप किंवा श्री गुरुदेव दत्त हा एकशे आठ वेळा म्हणा आणि मनातील अडथळे नक्की दूर होणार आहेत. आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये येणार आहे. आणि तर आपल्या आयुष्यातील कर्जांपासून जर मुक्ती हवी असेल, जर खूप कर्ज झालेलं आहे तर त्यासाठी गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय सलग एकवीस गुरुवारी सकाळी वाचायचा आहे. तुम्हाला जमत असेल तर सलग अकरा वेळा अध्ययन तुम्ही करू शकता अथवा एक वेळा अध्ययन केलं तरी देखील चालेल. मात्र एकवीस गुरुवार हा अध्याय तुम्हाला रोज पठण करायचा आहे सकाळी आणि सलग एकवीस गुरुवार देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्ही दर गुरुवारी देखील वाचू शकता किंवा तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही दररोज वाचा. पण शक्यतो कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त असावी. मग आपल्याला काय करायचं आहे, एकवीस गुरुवार त्याचा संकल्प करायचा. सकाळी तो ग्रंथ, त्या ग्रंथामधील अठरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. त्या अठरावा अध्यायाचं छोटंसं पुस्तक देखील भेटतं, ते देखील तुम्ही वाचू शकता. अकरा वेळा अध्ययन करा किंवा एक वेळा करा, पण मात्र एकवीस गुरुवार हा संकल्पयुक्त अठरावा ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे. हा जेव्हा आपण गुरुचरित्र ग्रंथातील अठरावा अध्याय जेव्हा वाचणार आहोत एकवीस गुरुवार, तर मनातील जे भय असेल, असहाय्यता वाटते बघा कधी कधी होतं, निर्णयक्षमता ही वा कमी होते, तर अशा वेळेला निर्णयक्षमता वाढवण्याचं काम, अनुकूलता निर्माण करण्याचं काम हा ग्रंथ मात्र नक्की करत असतो. मनातील भय दूर करण्याचं काम हा ग्रंथ करत असतो. आणि ज्या वेळेला आपण गुरुचरित्राचा अठरावा अध्याय हा जेव्हा वाचतो ना, तेव्हा संकट, कष्ट, कर्ज आणि नकारात्मक ऊर्जा या ग्रंथामुळे, या अध्यायामुळे दूर होते. आणि श्रद्धेनं हे वाचायचं आहे. दत्ताची भक्ती आपल्याला करायची आहे. तुम्ही अन्नदान देखील करू शकता. योग्य कोणाला जर तुम्हाला तुमची जर आर्थिक स्थिती चांगली असेल, पण फक्त तुम्ही घरात सुख शांती राहावी यासाठी जर हा ग्रंथ पठण करत असाल तर तुम्ही जो आसाही आहे त्याला तुम्ही सहाय्य करा. कर्जमुक्तीचा मार्ग नक्कीच सुकर होतो ज्याच्यावर कर्ज असेल त्यांच्यासाठी. पण अन्नदान तुम्ही नक्की करा. जो गरजवंत आहे त्याला तुम्ही नक्की मदत करा, कारण देव कुठल्या रूपाने भेटेल आपल्याला माहीत नाही. त्यामुळे आपल्या हातून चांगलं कर्म घडावं, आपण चांगले कर्म करावे, म्हणजेच देव नक्की आपल्यावर प्रसन्न होईल. तर झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.